नमस्कार. टायटल वाचून आपणापैकी अनेकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की काहीतरीच काय, नरेंद्र मोदी कसे काय कुणाला घाबरू शकतात. परंतु मी तुम्हाला आठवण करून देतो की हिटलर, मुसोलिनी आणि जगाच्या इतिहासातील अन्यही सगळ्याच बहुतांश हुकुमशाही प्रवृत्तीच्या लोकांच्या अंतपर्वाचा पुन्हा एकदा तुम्ही धांडोळा घ्या, सगळे संदर्भ तपासा, तुम्हाला हेच आढळून येईल की त्यांच्या हातातील निरंकुश सत्ता जाण्याची वेळ ज्या वेळेला जवळ आली तेव्हा ते प्रचंड धास्तावलेले होते, सैरभैर झालेले होते, घाबरलेले होते आणि मग त्यांनी असंबंध वाटणाऱ्या अनेक कृती करायला सुरुवात केली होती. यंदाच्या लोकसभेच्या प्रचाराच्या आधीपासूनच नरेंद्र मोदी काहीसे अस्वस्थ दिसत होते. अर्धवट अवस्थेतील का होईना, परंतु त्या राम मंदिर निर्माणामुळे निर्माण होणारं देशभरातील धार्मिक वातावरण पुढील कित्येक महिने कायमच राहील आणि मग त्या रामनामाच्या लाटेवरती आपण ही loksabha निवडणूक यंदाची सहजपणे खिशात घालू असा त्यांना विश्वास होता. परंतु प्रत्यक्षात तसं घडलंच नाही. रामनामाच्या लाटेपेक्षा त्यांचं लोकांच्या दैनंदिन आयुष्याशी निगडीत प्रश्नांच्या बाबतीत अपयशी ठरलेलं असणं हे अधिक व्यापक आणि देशस्तरावरती हे कळीचं ठरलं. बरं, ही प्रभू रामाचीच कृपा म्हणावी लागेल की जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी पुलवामा हल्ल्यामागील सगळंच वास्तव समोर आणलं आणि त्यामुळे पुन्हा तसा काही प्रकार घडल्यास ते बुमरँग होण्याची भीती मोदींच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये निर्माण झाली. मोदी आणि शहा केवळ निवडणुकीच्या राजकारणासाठी मागील वेळच्या त्या बालाकोट प्रकरणासारखं आताही पाकव्याप्त काश्मीर म्हणजे पी ओ केवरती हल्ला करून लोकांची देशभावना चेतवू शकतात अशी शक्यताही अनेकांनी आधीच वर्तवून ठेवल्यामुळे तो मार्गही बंद झाला. आपल्या बाजूने वातावरण निर्माण करणारी नेहमीसारखी एकही लाट निर्माण करता येत नसल्याने यावेळी मोदी आधीपासूनच काहीसे अस्वस्थ होते, धास्तावलेले होते. तरीही त्यांनी जोमाने प्रचाराला सुरुवात केली. सुरुवातीच्या पहिल्या टप्प्याच्या प्रचारात त्यातल्या त्यात त्यांनी बऱ्यापैकी संयमाने संयम राखून प्रचार केल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं. परंतु मतदानाच्या पहिल्याच टप्प्यात देशातील बदललेल्या सगळ्या वाऱ्याचा त्यांना अंदाज आला आणि मग मात्र त्यांचा संयम सुटू लागला. चारसो पार तर लांबच राहिलं खूपच, उलट बहुमतापर्यंत पोहोचता न येण्याच्या भीतीने त्यांना ग्रासलं आणि मग त्यांची वक्तव्य सगळी तिथून पुढची बिथरलेल्या व्यक्तीसारखी होऊ लागली. मतदानाच्या दुसऱ्या टप्प्यानंतर तर त्यांना बहुमत न मिळण्याची जवळपास खात्रीच झाली आणि मग त्यांनी अनेकांच्या अपेक्षेनुसारच अर्थात इस्लाम, मुसलमान, पाकिस्तान हे सगळे सुरू सुरू केलं. आणि मग आपण सगळ्यांनीच पाहिलं की कसं स्वतःच्या पक्षाच्या जाहीरनाम्यावरती बोलण्याऐवजी, स्वतःच्या कर्तृत्वावरती बोलण्याऐवजी त्यांनी काँग्रेस पक्षाचा एक काल्पनिक जाहीरनामा स्वतःच्या मनामध्ये तयार केला आणि ते त्यावरच टीका करत राहिले.
दुसरा टप्पा संपला मतदानाचा, त्यानंतर ते लोकांना हे सांगत होते की काँग्रेस पक्ष सत्तेत आला तर तुमची संपत्ती ताब्यात घेईल जबरदस्तीने आणि मुसलमानांना वाटेल, तुमच्या बायकांच्या गळ्यांमधील मंगळसूत्र काँग्रेसवाले खेचून घेतील आणि मुसलमानांच्या बायकांना वाटतील. हे सगळं तिथपासून सुरू झालेलं मोदींचं बरळणं काल पूर्वांचलमध्ये या टप्प्याला पोचलं, या लेवलला पोचलं की काँग्रेसवाले सत्तेत आले तर तुम्हाला घराबाहेर काढतील, तुमच्याच घरांमधून, तुमच्या घरांना टाळा लावतील आणि त्या तुमच्या घरांच्या चाव्या मुसलमानांना देऊन तुम्हाला बेघर करून टाकतील. काय म्हणायचं तुम्हाला? खरं सांगू का, आताशा या मोदींच्या या अशा ब बरळण्याने संताप तर सोडाच, हसूसुद्धा येत नाही हो. त्यांच्याविषयी काहीही आपल्याला वाटावं या पलीकडे गेलेत ते. आपण एखाद्याच्या बाबतीत म्हणतो ना, गॉन केस आहे हो, तसं झालं त्या मोदींच्या बाबतीत सगळं. त्यांच्या या सगळ्या वक्तव्यांच्या व्हिडिओ क्लिप उपलब्ध आहेत, परंतु तुम्हाला त्या पाहताना प्रचंड शिसारी येते असं तुमच्यापैकी अनेक प्रेक्षकांनी मला अनेकदा कळवलेलं असल्यामुळे त्या इथे दाखवण्याचं मी टाळतो हल्ली. परंतु ज्यांना कुणाला ते पाहण्याची इच्छा असेल, धाडस असेल, त्यांनी मोदींच्या ट्विटर हँडलवरती म्हणजे आत्ताचं एक्स, त्यावरती जाऊन त्यांना त्या सगळ्या क्लिप पाहता येतील. रोजच्या रोज तिथे अपलोड होत असतात. काल आणखीन एक ठिकाणी भाषणात ते जेव्हा बोलले मोदी की मी तुम्हा ऐंशी कोटी गरीब लोकांना मोफत रेशन पुरवतोय, त्याची परतफेड तुम्ही मला मतं देऊन करणार की नाही, उपकाराला जागणार की नाही, ते ऐकताना तर मला ते अतिशय केविलवाणे वाटले. एकतर हे रेशन वगैरे सगळं सरकारच्या तिजोरीतून चाललं आहे आणि तो सरकारच्या तिजोरीतला पैसा असो किंवा कर्ज असो, ते साऱ्या देशातील जन जनतेचं आहे. त्यामुळे हे मी तुम्हाला रेशन पुरवतोय म्हणजे काय, भारत सरकार तुम्हाला रेशन पुरवतोय असं खरं म्हणजे ते असायला हवं ना. परंतु ते सगळं तारतम्य मोदींकडे आहेच कुठे म्हणा. त्यांचा हाच सगळा मीपणा त्यांना आता भोवणार आहे. त्यांच्या पराभवाचे वाटेकरी व्हायलाही दुसरं कोणी पुढे येणार नाही. त्या पराभवाचं सगळं क्रेडिटसुद्धा त्यांचं त्यांनाच घ्यावं लागणार आहे. असो, आपणापैकी अनेकांना माहीतच असेल की bihar मध्ये tejaswi yadav यांनी मोदींना अक्षरशः घाम फोडलाय, शब्दशः. खरं म्हणजे त्यांना मो तेजस्वींना कमरेचा सध्या प्रचंड त्रास सुरू आहे, पट्टा लावलाय मोठा, डॉक्टरांनी संपूर्ण बेडरेस्ट आणि ऑपरेशनचा त्यांना सल्ला दिलाय. परंतु ही निकराची वेळ लक्षात घेऊन tejaswi yadav गेले जवळपास दोन महिने रोज चार ते पाच सभा घेत फिरतायत संपूर्ण bihar मध्ये. आधार घेत घेत स्टेजवरती आणि हेलिकॉप्टरमध्ये चढतायत उतरतायत. त्यांचं हेलिकॉप्टर थांबायचं नाव घेत नाही एकाच जागेवरती. प्रचंड झंझावात निर्माण केला आहे त्यांनी bihar मध्ये एक हाती तेजस्वींनी. आणि त्यांनी निते त्या सगळ्या झंझावातामुळे नितीश कुमार वगैरे तर किरकोळ लोक सोडाच, मोदी शहा वगैरे सगळेच हबकून गेलेले आहेत. तेजस्वींना मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहून मोदी प्रचंड विचलित झालेत. कारण bihar ने साथ दिली नाही मागच्या वेळेसारखी तर मोदींचं स्वप्नभंग अगदी निश्चित आहे. त्या भयातून त्यांनी काल तेजस्वींना आपल्या भाषणामधूनच थेट जेलमध्ये टाकण्याची धमकीच दिली.
ही धमकी देताना आपल्यावरती जो श सरकारी यंत्रणांच्या गैरवापर करत असल्याचा आरोप आहे तोच एक प्रकारे आपण खरा ठरवतोय याचं भानसुद्धा मोदींना राहिलं नाही. बघा त्यांची ती अवस्था. मोदींची कालची ती bihar मधली किमान चार वाक्य तरी तुम्हाला ऐकवायलाच हवीत, राहवत नाही मला. मोदींची ती विचलित आणि घाबरलेली मनोवस्था त्यांच्या त्या वक्तव्यातून कशी दिसते ते तुम्ही पाहावंच असं मला वाटतं आणि त्यांची ही भयावह वक्तव्यसुद्धा तुम्ही ऐकावीच असंही मला वाटतं.
ये जैसे ही ये हेलीकॉप्टर में चक्कर मारने का समय उनका पूरा होगा, जेल का रास्ता तय हो जाएगा. bihar को लूटने वालों को एनडीए सरकार छोड़ेगी नहीं और ये एनडीए की गारंटी है, मोदी की भी गारंटी है.
ऐकलत? थेट धमकी, जेलमध्ये टाकीन. आता यात एक मोठी गंमत आहे, ती थोड्या वेळाने सांगतो मी तुम्हाला, परंतु त्याआधी काही बाबींचं स्मरण. वेदनादायी आहेत, काही आनंददायी आहेत. हीच रणनीती मोदींनी maharashtraच्या बाबतीमध्ये अवलंबलेली होती. काही महिन्यांपूर्वी मध्य प्रदेशमध्ये, मला वाटतं भोपाळमध्ये बोलताना आपल्या भाषणामध्ये मोदींनी maharashtraतील सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा आणि राष्ट्रवादीचा सहभाग त्यातील यावरती काही भाष्य केलं आपल्या भाषणामध्ये. लवकरच त्यातील आरोपी जेलमध्ये जातील असं मोदी त्या भाषणामध्ये बोलले आणि इकडे maharashtraमध्ये अजित पवारांचं धाबं दणाणलं. आपल्या काही खास सवंगड्यांना घेऊन ते थेट त्यानंतर फडणवीसांना जाऊन मिळाले. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी होऊन त्यानंतर रोज मोदी चालिसा गाऊ लागले. आपण सगळेच पाहतोय ना मागच्या काही दिवसांमध्ये maharashtraतील खुद्द भारतीय जनता पार्टीचे नेते कार्यकर्ते मोदींचं जेवढं गुणगान गात नाहीत तेवढं अजित पवार गात आहेत. मग असंच मला वाटतं loksabhaमध्ये बोलताना अमित शहा यांनी आदर्श घोटाळ्याच्या तपासाबाबत काही वक्तव्य केलं आणि लवकरच त्या प्रकरणी सुद्धा ठोस कारवाई होईल असं ब-, ते बोलले loksabhaमध्ये बोलताना, loksabhaत किंवा राज्यसभेत. आणि इकडे अशोक चव्हाणांचं धाबं दणाणलं, त्यांनीही लगेच मग फडणवीसांना गाठलं. काय व्हायच्या त्या सेटलमेंट त्या दोघांमध्ये झाल्या आणि काँग्रेसचे प्रमुख नेते राज्याचे असलेले अशोक चव्हाण लगेच भारतीय जनता पार्टीवासी होऊन त्या पक्षाचे खासदार झाले आणि तेही अजित पवारांप्रमाणेच सकाळ संध्याकाळ मग मोदी चालिसा गायला लागले. त्याआधी आपल्याला माहितीच असेल अनेकांना की एकनाथ शिंदेंच्या खाजगी सचिवाला कशी ईडीची नोटीस आली होती आणि मग कसे फुटणाऱ्या प्रत्येक आमदाराला प्रत्येकी पन्नास खोके पुरवण्यात आले, तेही सगळं आपण पाहिलंय, ऐकलंय.
उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यासाठीचा तो सगळा एकूण जो व्यवहार झाला तो तब्बल दोन हजार पाचशे कोटी रुपयांचा झालेला होता. इतकी प्रचंड रक्कम फुटलेल्या म्हणजेच गद्दारी केलेल्या प्रत्येक आमदाराला वाटण्यात आली, पन्नास कोटी रुपये प्रत्येकी. हे सत्य राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी नुकतंच उघड केलंय. The wire या एका प्रतिष्ठित वेब पोर्टलने अनिल देशमुख यांची नुकतीच दिल्लीमध्ये एक मुलाखत घेतली. आपण जर ती पाहिली नसेल तर द वायरवरती जाऊन अवश्य पहा. आपल्या maharashtraतील मागील काही काळामधील प्रचंड किळसवाण्या राजकारणाचं अतिशय संतापजनक असं दर्शन त्या मुलाखतीमधून आपल्याला घडतं. कशा प्रकारे हे शिवसेनेचे आणि त्यानंतरच्या काळामध्ये मग राष्ट्रवादीचे आमदार भारतीय जनता पार्टीकडून फोडण्यात आले आणि कशा प्रकारे त्यांना खोके वाटप करण्यात आले हे सगळं तर त्यामध्ये विस्ताराने त्या मुलाखतीमध्ये अनिल देशमुखांनी सांगितलेलं आहेच. परंतु आधी खोट्या प्रकरणामध्ये त्यांना गोवून अनिल देशमुखांना मग त्याच्यातून सुटकेसाठी त्यांनी शरद पवार, उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे, अनिल परब यांच्यावरती काही गंभीर आरोप ऑफिडेव्हिटद्वारे करावेत अशी ऑफर देवेंद्र फडणवीसांनी त्यांना कशी, कुठे आणि कधी दिली ते सगळंच त्यांनी खुलासेवार आणि अतिशय विस्तारानं सांगितलंय. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी आपल्या maharashtraचं सगळं राजकारण नासवून टाकलं हे तर सगळं आपल्याला आपण सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु त्यांचा त्याहूनही आणखी भयानक आणि विद्रूप चेहरा अनिल देशमुख यांनी त्यांच्या या मुलाखतीमधून संपूर्ण जगासमोर आणलाय. आपल्या छत्रपती शिवरायांचा हा maharashtra ताठ कण्याने आणि स्वाभिमानानं कसं जगायचं ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आचार विचारातून आपल्याला शिकवलं. परंतु तो सगळा ताठ कणा या शिंदे, अजित पवार, अशोक चव्हाण आणि त्यांच्या लाचार सोबत्यांनी मोडून टाकला, स्वाभिमान गहाण टाकला, आपल्या या maharashtraला, शिवरायांच्या या maharashtraला कलंकित करून टाकलं. हे सगळं असंच सुरू राह राहणार का असा प्रश्न तुम्हा आम्हा आपल्या सगळ्यांसमोर असताना आणि एक निराशा दाटलेली असताना या अनिल देशमुख, संजय राऊत यांच्यासारख्या निधड्या छातीच्या आणि स्वाभिमानी माणसांनी आपल्याला काहीसा दिलासा दिला. करा माझ्यावर कोणतीही कारवाई, डांबा मला तुरुंगात, परंतु मी माझे नेते असलेल्या शरद पवारांना, उद्धव ठाकरेंना दगा देणार नाही, त्यांच्यावरती तुम्ही सांगताय म्हणून कोणतेही खोटे नाटे आरोप करणार नाही, असं अनिल देशमुख यांनी फडणवीसांना अगदी ठामपणे सांगितलं. आणि मग त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांच्यावरती ती ईडीची कारवाई, धाडी बिडी सगळं सुरू झालं. शेकडो धाडी, तब्बल चौदा महिने त्यांना जेलमध्ये राहावं लागलं. संजय राऊत यांच्याप्रमाणेच अनिल देशमुख यांनाही जामीन मंजूर करताना कोर्टाने ईडीवरती प्रचंड ताशेरे ओढले. त्यातूनच भारतीय जनता पार्टीने ईडीचा कसा गैरवापर केला आणि ईडी स्वतःही कशी भारतीय जनता पार्टीच्या घरगड्यासारखी वागली हेही पुन्हा एकदा सगळ्यांसमोर आलं.
पुढे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षात शरद पवार यांनी आणि सगळीकडून नाकेबंदी करण्यात आलेल्या उद्धव ठाकरे यांनी स्वाभिमानाने भारतीय जनता पार्टीशी लढण्याचा निर्धार केला. शिवरायांच्या या maharashtraतील स्वाभिमानी बाणा कायम राखण्याचा निर्धार केला, तो टिकवण्यासाठी झुंज घेण्याचा निर्धार केला आणि मग या दोघांनी maharashtraत जो काही झंझावात निर्माण केला त्याचे तुम्ही आम्ही आपण सगळे साक्षीदार आहोत. एकनाथ शिंदे किंवा अजित पवार किंवा अशोक चव्हाण आणि या तिघांचे लाचार साथीदार म्हणजेच maharashtra असं मोदींना वाटत असावं. त्यांना फोडून आपण maharashtraचा कणाच मोडून टाकला, आता आपल्याला या maharashtraमध्ये विरोधक राहिलंच कोण असं मोदींना कदाचित वाटत असावं. परंतु उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी मोदींचा तो समज म्हणजे एक मोठा भ्रम होता हे दाखवून दिलं मागच्या काही महिन्यांमध्ये. प्रचाराच्या काळामध्ये दर दिवसाआड मोदींना maharashtraमध्ये यावं लागलं, सभा आणि रोड शो करावे लागले. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं असेल की अरे, आपण ज्या लोकांना फोडलं त्यांना तर या maharashtraत रस्त्यावरचं भटकं कुत्रंही विचारत नाही आणि ज्यांना नष्ट करण्यासाठी आपण हे सगळे उद्योग केले ते उद्धव ठाकरे आणि शरद पवार मात्र उलट अधिकच बलवान, अधिकच सामर्थ्यवान झाले. परंतु हे लक्षात येईपर्यंत मोदींच्या वेळ निघून गेली होती. ते ज्यांना नकली शिवसेना, नकली संतान म्हणून हिनवत होते त्याच उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या खऱ्याखुऱ्या शिवसेनेने, त्यांच्या निष्ठावंत शिवसैनिकांनी मोदींना धूळ चारली होती, ज्याच्यावरती शिक्कामोर्तब आता फक्त चार जूनला होणं बाकी आहे. असो, तर मगाशी अर्धवट राहिलेली ती गंमत. bihar मध्ये बोलताना नरेंद्र मोदींनी tejaswi yadavना अटक करण्याची, जेलमध्ये टाकण्याची थेट धमकी देऊन टाकली. त्यांना वाटलं की maharashtraतले हे जे लाचार होते अजित पवार, अशोक चव्हाण यांच्यासारखेच tejaswi yadavसुद्धा घाबरतील, शेपूट घालतील आणि शांत होतील. परंतु तेजस्वींनी मोदींना थेट आव्हान दिलं. मी ते सांगण्यापेक्षा त्यांच्या शब्दामध्ये तुम्ही ऐका.
हेलीकॉप्टर से घूमने का समय जैसे ही पूरा होगा वैसे ही जेल जाएंगे।
कौन कौन?
प्रधानमंत्री ने कहा आप।
अच्छा, हमसे डर गए क्या? और प्रधानमंत्री जी हार रहे हैं तो इस तरह का बयान दे रहे हैं। आप बताओ, एक चौंतीस साल के बिहारी नौजवान को डरा रहे हैं। बिहारी गुजराती से डरता नहीं है मोदी जी। ये झारखंड और दिल्ली नहीं है, ये bihar. एक बार हाथ लगा करके तो दिखाओ। बिहारी है बिहारी, किसी से डरता नहीं है बिहारी। हमारे भगवान कृष्ण का जन्म ही जेल में हुआ है, डरा किसको रहे हैं? हम लोग क्यों डरेंगे? लेकिन आप सोचो, एक पचहत्तर साल के बुजुर्ग एक चौंतीस साल के नौजवान को धमकी दे रहा है कि तुम हमको चुनाव हरा रहे हो तो हम तुमको जेल भेज देंगे।
वो वक्त जनता फैसला करेगी, हमारी मालिक तय करेगी.
आरेला कार्य करण्याची हिंमत दाखवली की, की कोणी कितीही मोठा हुकुमशाह असो तो विचलित होतो, मागे हटतो. तेजस्वींना हे बरोबर माहिती होतं आणि अशा प्रकारे सगळ्याच चाली अंगलट येत असल्यानेच मोदी सध्या प्रचंड धास्तावलेले आहेत, घाबरलेले आहेत. शिल्लक राहिलेल्या तीन चार दिवसात अजून ते त्यामुळे कुठ किती खालच्या पातळीवर उतरतात इतकंच आता आपल्याला पाहायचं आहे. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं शेवटचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.